नवरात्री विशेष आज आपण बघणार आहोत उपवासाचा खमंग कुरकुरीत पदार्थ जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. पण रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं काय केलंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भगर, जेवढी भगर घेतली होती ना त्याच्या अर्ध म्हणजे अर्धा वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. इथे मी घेतलेली भगर आणि साबुदाणा भाजून वगैरे घेतला नाहीये, तसाच इथे वापरला आहे. आता आपण ही भगर आणि साबुदाणा जमेल तेवढं बारीक दळून घेणार आहोत. जर तुम्ही इथे विकतचं पीठ वापरलं ना तर आपला हा पदार्थ खुसखुशीत असा तयार होणार नाही, त्यामुळे घरीच आपण हे पीठ बनवून घेतलं आहे. आता आपण हे बनवून घेतलेलं पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपण ह्यामध्ये बाकीचं साहित्य घालूयात. त्यामध्ये अर्धा वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट, 3 ते 4 बारीक चिरलेली हिरवी मिरची. इथं तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर घालूयात चवीनुसार मीठ. आता मी इथं काय केलंय, मध्यम आकाराचे 2 कच्चे बटाटे उकडवून वरचं साल काढून हाताने स्मॅश करून घालणार आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस आपल्याला उपवासाला काय बनवावं असं सुचत नाही, तर अशा वेळेस तुम्ही हा चटपटीत पदार्थ नक्कीच बनवू शकता. आता सगळे बटाटे हाताने स्मॅश करून झाल्यावरती पाण्याचा अजिबातच वापर न करता बटाट्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही इथं पाण्याचा वापर केला ना तर आपला हा पदार्थ खुसखुशीत असा तयार होणार नाही, त्याचबरोबर खाताना देखील हा टेस्टी असा लागणार नाही. तुम्ही बघू शकतायत इथे मी पाण्याचा अजिबातच वापर न करता बटाट्यामध्येच हे पीठ मळून घेतलं आहे. आपलं पीठ मुरत आहे तोपर्यंत चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी भाजलेले शेंगदाणे वरचं साल काढून घेतले आहेत. आता आपण ह्यामध्ये घालूयात अर्धा चमचा लाल तिखट. जर तुम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल ना तर ते सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर घालूयात चवीनुसार उपवासाचं मीठ आणि 1 चमचा साखर घालून आधी आपण हे शेंगदाणे वाटून घेऊ, जेणेकरून ज्यावेळेस आपण ह्यामध्ये ताक घालू ना त्यावेळेस ते पटकन असं बारीक होईल. असे शेंगदाणे आधी वाटून घेतले ना तर ती एकसंध अशी चटणी आपली तयार होते, त्याचबरोबर शेंगदाण्याचे कण देखील राहत नाही. तुम्ही बघू शकताय थोडंसं असं वाटून झाल्यावरती आता आपण ह्यामध्ये घालूयात पाव वाटी ताक. जर तुम्हाला ताक घालायचं नसेल ना तर तुम्ही दही किंवा चिंच, लिंबाचा रस देखील घालू शकता. त्याचबरोबर पावच वाटी पाणी घालून एकदा फिरवून घ्यायचे आहे. बऱ्याच वेळेस आपल्या घरात ओलं खोबरं नसतं तर अशा वेळेस तुम्ही ही शेंगदाणा चटणी नक्कीच बनवू शकता.
तुम्ही बघू शकतायत, एकदा फिरवून घेतलं की तयार झाली आपली चटपटीत अशी शेंगदाणा चटणी. तयार झालेली ही चटणी तुम्ही उपवासाचे डोसे, उपवासाचे आप्पे, साबुदाणा वडा किंवा उपवासाच्या कोणत्याही पदार्थासोबत खाऊ शकता. आता आपण ही तयार झालेली चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊ. इथे मी ही चटणीची कन्सिस्टन्सी सरसरीतच अशी ठेवली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. आता आपलं हे पीठ 10 मिनिटांनंतर छानपैकी असं भिजलं आहे. 2 ते 3 मिनिटं मळून घेऊ. 2 ते 3 मिनिटं चांगला असा पीठ मळून झाल्यावरती तयार पिठामधील लिंबापेक्षा छोटा गोळा काढून हातावरती चांगला असा मळून ज्या पद्धतीने आपण गुलाबजाम वळून घेतो ना त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे गुलाबजाम सारखेच पोटॅटो बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे अजिबातच बॉल्स बनवताना क्रॅक जाऊ द्यायचे नाहीयेत, जेणेकरून ज्यावेळेस आपण हे तळू ना त्यावेळेस ते उल्ल्यासारखे असे तयार होतील. तुम्ही बघू शकतायत, इथे मी हा एकसारखा असा बॉल बनवून घेतला आहे. उरलेले देखील अशाच पद्धतीने बनवून घेऊ. काही बॉल्स बनवून झाल्यावरती चला तर आता आपण तळून घेऊ. तळण्यासाठी मी इथे साजूक तूप गरम करून घेतलं आहे. तुम्ही इथे शेंगदाणा तेल देखील वापरू शकता. आपलं तूप चांगलं असं कडकडीत गरम झाल्यावरती तयार करून घेतलेले एक एक असे बॉल्स सोडून चांगले असे तळून घ्यायचे आहेत. बॉल्स टाकल्यावरती 3 ते 4 मिनिटं अजिबातच हलवायचं नाहीये. थोडेसे बॉल्स सेट झाल्यावरती मगच आपल्याला फिरवत फिरवत हे पोटॅटो बॉल्स चांगले असे तळून घ्यायचे आहेत. पोटॅटो बॉल्स तळता वेळेस तेल किंवा तूप चांगलं असं गरम झाल्यावरतीच आपल्याला इथे तळण्यासाठी पोटॅटो बॉल्स सोडायचे आहेत. जर आपलं तेल किंवा तूप चांगलं असं गरम नसेल ना तर आपले हे पोटॅटो बॉल्स तळता वेळेस विरघळू शकतात. तुम्ही बघू शकतायत, मस्तपैकी एकसारख्या रंगावरती आपले पोटॅटो बॉल्स तळून झालेले आहेत, काढून घेऊ. उरलेले देखील अशाच पद्धतीने तळून घेऊ. बघितलं ना, बनवायला अगदी सोपे, वरून खुसखुशीत आतून सॉफ्ट असे उपवासाचे पोटॅटो बॉल्स आणि चटणी तयार झाली आहे. तर वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा बनवा. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा. धन्यवाद.